shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन हे झालेलं आहे. गणपतीनंतर आता आगमन होणार आहे ते म्हणजे महालक्ष्मी किंवा ज्येष्ठ गौरींचं. आज 10 सप्टेंबर आहे आणि आज गौरीचं आगमन होणार आहे. उद्या 11 सप्टेंबर वार budhwar आणि या दिवशी ज्येष्ठ गौरींचं पूजन केलं जाणार आहे आणि या दिवशी दुर्गाष्टमीसुद्धा आलेली आहे. गौरी म्हणजे संपन्नतेचे समृद्धीची देवता. घरात सुख शांती नांदावी म्हणून प्राचीन काळापासूनच घराघरात गौरीपूजन केले जाते. माहेरवाशीण घरी येते, त्यामुळे महिला गौरीपूजनाची आतुरतेने वाट पाहत असतात. भाद्रपद पक्षातील अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन होतं. पूजन हे ज्येष्ठ नक्षत्रावर आणि विसर्जन हे मूळ नक्षत्रावर केलं जातं. आता गौरी घरात येणार म्हटल्यावर महिला अगदी उत्साहाने तयारी करतात. गौरीपूजन म्हणजेच महाशक्तीचं पूजन आहे. ही महाशक्ती म्हणजेच पार्वती आणि ती शंभू महादेवाची शक्ती आहे. सर्व जगाच्या मुळाशी हीच शक्ती असून तिचे आव्हान पूजन म्हणजेच घरात भरभराट, आनंद आणि ऐश्वर असे म्हटले जाते. आणि म्हणूनच या दिवशी गौरीच्या पूजनेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. एक नारळ आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हे नारळ अर्पण केल्याने नवरा बायकोची भांडणे, घरातील अडचणी, दोष, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरात गरिबी आणि दरिद्री ही नावालाही उरणार नाहीत. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्याचा जो दिवस आहे तर हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे, कारण उद्या budhwar आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केला जातो. budhwar हा साक्षात गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तसेच उद्याच्या दिवशी ज्येष्ठा गौरींचं पूजनसुद्धा आहे आणि या दिवशी दुर्गाष्टमीसुद्धा आहे. म्हणून अतिशय शुभ योग जो आहे तो या दिवशी जुळून आलेला आहे आणि या शुभ योगामध्ये जे काही उपाय केले जातात त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं.
हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या 100% दूर होतील. जर घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, एकमेकांचं अजिबात पटत नसेल, एकमेकांचं मत एकमेकांना पटत नसेल, सतत छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं, कलह होत असेल आणि याचा परिणाम कुटुंबातील इतर सदस्यांवरती होत असेल, खास करून घरातील जी आपली मुलं असतात तर या मुलांवरती या भांडणांचा परिणाम हा खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. म्हणून नवरा बायकोमध्ये गोडावा हा टिकून राहण्यासाठी, दोघांमधील नातेसंबंध चांगले होण्यासाठी आपण नारळाचा हा अतिशय प्रभावी उपाय करणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. आता नारळ घेऊन जाताना नवरा आणि बायको या दोघांनी सोबत जायचं आहे आणि जाताना एक नारळ आणि एक लोटा जल हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. घेऊन गेल्यानंतरनं एक लोटा जल हे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि यानंतर हा नारळ तुम्ही दोघांच्या हाताने शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करून झाल्यानंतरनं तुम्हाला दोघांना हात जोडून मनोभावे माता पार्वती आणि भगवान शिव यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्यामध्ये ज्या काही अडचणी असेल, जे काही वाद असेल तर ते लवकरात लवकर दूर व्हावे आणि तुमच्या नात्यांमध्ये गोडावा हा यावा, गोडावा हा कायम टिकून राहावा अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून घरी यायचं आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला उद्या नक्की करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्याने साक्षात माता पार्वती आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होईल. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्री नष्ट करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून निघून जात असेल, सतत आर्थिक चणचण भासत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी घरामध्ये एक झाडू आणायचा आहे. नवीन झाडू हा खरेदी करून आणल्यानंतरनं तो ज्येष्ठा गौरींना अर्पण करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये गौरी बसवत नसेल तर हा झाडू तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. जर गणपती बाप्पाही तुमच्या घरामध्ये बसवत नसेल तर हा झाडू तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून त्या झाडूला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि हा झाडू तुम्ही तिथून उचलून एखाद्या चौकामध्ये तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे किंवा तुमच्या घराजवळ एखादं देवीचं मंदिर असेल किंवा दुर्गा देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा जो झाडू आहे तर हा तिथे ठेवून यायचा आहे. असं केल्याने घरातील दरिद्री गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. जरी आपल्या घरी गौरींचं पूजन केलं जात नसेल तरीही आपल्या घरामध्ये लक्ष्मी या दिवशी येतेच, कारण या दिवशी दुर्गाष्टमी आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि जेव्हा लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले जातात तेव्हा लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणून तुम्ही हा एक झाडूचा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. त्याचबरोबर घरातील अडचणी, इडापिडा, नकारात्मकता दूर होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहण्यासाठी, आलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी, तसेच कुटुंबामधील भांडणे, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी दूर होण्यासाठी आपल्याला तुळशीपाशी शुद्ध गायच्या तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. म्हणून एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा तुळशीपाशी लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये एक लवंग आवर्जून टाकायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि असा एक दिवा हा तुम्हाला तुळशीपाशी लावून दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.